श्रीराम समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदोलेकर महाराजांचे प्रवचन दिनांक सव्वीस फेब्रुवारी कोणत्याही परिस्थितीत नामस्मरण शक्य आहे मनुष्याची सर्व धडपड शाश्वत समाधान मिळवण्यासाठी चालू असते ते समाधान फक्त भगवंताजवळ असल्याने समाधानासाठी प्रत्येक माणसाला भगवंताची गरज आहे आपल्या सर्व धडपडीतून भगवंताच्या प्राप्तीचे समाधान आपल्याला मिळत नाही आणि त्याला परिस्थिती कारणीभूत आहे असे सर्वजण सांगतात पण खरोखरच परिस्थिती आड येते किंवा काय हे आपण बघितले पाहिजे परिस्थितीसंबंधी विचार करताना एक बाह्य परिस्थिती आणि दुसरी आंतरस्थिती यांचा विचार करावा लागेल बाह्य परिस्थितीचा विचार करताना प्रथम आपली शरीर प्रकृती आड येते ही प्रकृती कशीही असली तरी भगवंताचे स्मरण आपल्याला करता येईल की नाही प्रकृतीला कितीही क्षीणत्व आले देहाला कितीही विकलता आली तरी अंतःकाळी भगवंताचे स्मरण करता येते असे भगवंताने गीतेत सांगितले आहे देहाची अवस्था कोणतीही असली तरी त्यामध्ये नामस्मरण करता येत नाही हे म्हणणे काही बरोबर नाही तेव्हा प्रकृती आड येते असे म्हणणे कितपत संयुक्तिक ठरेल पुष्कळ लोक आर्थिक अडचणीसंबंधी कुरकुर करतात पैसे नसल्याकारणाने प्रपंचात काळजी उत्पन्न होऊन भगवंताकडे लक्ष द्यायला सवडच मिळत नाही असे बरेच जण सांगतात पण खरोखर तुम्ही मला सांगा जगात भरपूर धन मिळवून वैभवाच्या शिखरावर पोहोचलेले कितीसे लोक नामस्मरण करतात आजपर्यंत किती राजे लोक आपले राज वैभव लाथाडून भगवंताच्या प्राप्तीसाठी बैरागी झाले आपल्याजवळ पैसा नसणे हे भगवंताच्या प्राप्तीच्या आड येते हे म्हणणे बरोबर नाही उलट पैसा हा भगवंताची निष्ठा फार कमी करतो पैसा असला की आपल्याला एक आधार आहे असे वाटते म्हातारपणी आपल्याला उपयोगी पडावा म्हणून पैसा साठवायचा प्रयत्न करावा पण मी म्हातारपणापर्यंत जगण्याची खात्री कोण द्यावी सुख समाधान हे पैशावर अवलंबून नाही प्रत्येकाची गोताळी ठरलेली आहे वेताळाची स्वारी निघाली की त्याचबरोबर पिशाचे निघायचीच आणि भगवंताची स्वारी निघाली की त्याच्याबरोबर दया क्षमा आणि जिकडे तिकडे आनंदी वृत्तीही असायचीच त्याचप्रमाणे पैसा आला की त्याच्याबरोबर तळमळ लोभ असमाधान ही यायचीच परस्त्री वेळी विषयभोगामध्ये आपल्याला सामील होणार नाही पण पैसा मात्र आपण वापरू तसा वापरला जातो बाप मुलगा भाऊ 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 बहीण मित्रमित्र यांच्यामध्ये वितुष्ट आणायला कारण काही असेल तर पैसाच होय आजचे बोध्वचन आपण पैसा साठवला तर गैर नाही पण त्याचा आधार न वाटावा अनुसंधानाच्या आड त्याला येऊ देऊ नये जानकी जीवनस्मरण जय जयराम